नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिरोळ तालुक्यात ऊस आंदोलनाचा भडका उडाला असून ऊस वाहतूक रोखल्यावरून पोलिसांचे कवच घेतलेल्या कारखाना समर्थक कार्यकर्ते आणि आंदोलन अंकुश संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड धक्काबुक्की आणि घोषणाबाजी झाली. अंकुशचे धनाजी चिडमुंगे आणि माजी आमदार उल्हास पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन सायंकाळी नोटीस देऊन सोडण्यात आले. त्यानंतर शिरोळमध्ये दंगल काबू पथक तैनात करण्यात आले आहे. गेल्या महिनाभरापासून शिरोळ तालुक्यात धगधगत असलेल्या ऊस दराच्या आंदोलनाने आज निर्णायक वळण घेतले. दत्त साखर कारखान्याने तीन हजार चारशे अधिक शंभर रुपये दर जाहीर करून ऊस दराचा तोडगा काढण्याचा प्रयत्न केल्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेने हा दर मान्य करत कारखाना सुरू करण्यास परवानगी दिली. मात्र आंदोलन अंकुश संघटनेचे धनाजी चुडमुंगे यांनी हा दर नाकारत शेतकऱ्यांना ऊसतोड बंद ठेवण्याचे आवाहन केले होते. शनिवार दिनांक आठ नोव्हेंबर रोजी दुपारी दीड वाजता दत्त कारखान्याने ऊसतोडी सुरू करण्याचा प्रयत्न केला असता चुडमुंगे यांच्या नेतृत्वाखालील कार्यकर्त्यांनी शिरोळच्या घाळवाड स्टॉप इथं गाड्या अडवल्या. या ठिकाणी ऊस गाड्या सोडवण्यासाठी आलेल्या कारखाना समर्थक कार्यकर्त्यांशी आंदोलनकर्त्यांचा मोठा वाद झाला. यावेळी गणपतराव पाटील यांचे समर्थक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या काही कार्यकर्त्यांनी धनाजी चुडमुंगे यांच्यावर दादागिरीचा प्रयत्न केल्याने वातावरण तापले. शिरोळमधील स्थानिक युवकांनी आपल्या नेत्यावर होत असलेला हल्ला पाहून संताप व्यक्त केला आणि आंदोलक आणि समर्थक यांच्यामध्ये धक्काबुक्कीला सुरुवात झाली. प्रचंड घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला. बाहेरून आलेल्या कारखाना समर्थकांना नागरिकांनी एकजूट दाखवत गावातून हाकलून लावले. या घटनेनंतर शिरोळमध्ये संतापाची लाट उसळली असून ऊस भरून येणाऱ्या सर्व गाड्या स्थानिक चौकात अडवल्या जात आहेत. दरम्यान परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांनी दंगल काबू पथकाला पाचारण केले. सध्या शहर व परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. आंदोलन अंकुश संघटना दरवाढीवर ठाम असून शेतकऱ्यांच्या हितासाठी लढा सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त करत आहे. तर दत्त साखर कारखाना यावर काय तोडगा काढेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पोलिसांचा कल साखर कारखान्याच्या बाजूने असला तरीही शेतकऱ्यांनी मात्र एकजूट दाखवल्याने कारखान्याला दर वाढवून देण्याशिवाय पर्याय नाही अशी चर्चा सुरू आहे.